आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
नारायण राणे यांना अखेर उमेदवारी भरतायत, त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय सांगाल?
हा निश्चित आपण या ठिकाणी जर बघितलं, ही गर्दी बघितली तर या ठिकाणी आपल्याला दिसेल की राणे साहेबांचा विजय हा लाखांच्या मताने होणार आहे आणि हा हा विजय अत्यंत मोठा असेल. ही गर्दी जी आलेली आहे, इथली रत्नागिरीची जनता आणि त्यांचं प्रेम हे राणे साहेबांना.
उमेदवारी जाहीर झाली आणि आम्हाला देव पावला अशा पद्धतीचा विरोधी उमेदवार विनायक राऊत म्हणतात, काय सांगाल?
खरं तर हा जनसमुदाय बघितल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की हजारोंचा हजारोंचा जनसमुदाय आज राणेसाहेबांचा फॉर्म भरण्यासाठी उपस्थित आहे आणि एक वातावरण संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांचं झालेलं आहे आणि महायुतीच्या वतीने हा भव्य दिव्य असा रॅली चालू आहे आणि खरोखरच उत्स्फूर्त असा प्रतिसाद सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतून मिळत आहे. हजारो कार्यकर्ते हजारो कार्यकर्ते फॉर्म भरण्यासाठी उपस्थित झाले. यावरूनच लक्षात येते की आगामी विजय हा कमीत कमी अडीच लाखाच्या मताधिक्याच्या वर असेल असं आता चित्र क्लिअर झालेलं आहे.
नक्कीच आपण पाहतोय अगदी सिंधुदुर्ग, रत्नागिरी सर्व दोन्ही जिल्ह्यातनं मोठ्या संख्येने कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी उपस्थित आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल यांना विनंती मी करतोय की संपूर्ण जो क्राऊड आहे जो या नारायण राणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी झालेला आहे. आपण पाहतोय चिपळूणचे आमदार सामंत या ठिकाणी दिसतात, महिला सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. काय सांगाल ताई, तुम्ही कुठनं आलेला आहे आणि काय विश्वास व्यक्त कराल, मोठ्या संख्येने तुम्ही इथे उतरलेला आहात?
मी रत्नागिरी जिल्हा सरचिटणीस आहे आणि दादांच्या प्रेमापायी या सगळ्या महिलांचा आज तुम्ही उत्साह बघताय आणि मोदी साहेबांच्या महिलांच्या योजना योजना बघताय, हे सगळं आज तुम्ही बघताय हा दादासाहेबांचा आणि कमळावर आज आपल्याला आज आपल्याला पहिल्यांदाच कमळ मिळतंय आणि महायुतीचा विजय असो.
नक्कीच आपण पाहतोय मोठ्या संख्येने कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते अगदी सिंधुदुर्ग तळ कोकणापासून अगदी चिपळूणपर्यंतचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले. आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते आहेत. तुम्ही नेमकं कुठनं आलेला आहात आणि काय विश्वास व्यक्त करू इच्छिता, आज उमेदवारी अर्ज केंद्रीय मंत्री नारायण राणे दाखल करतायत?
या ठिकाणी राणेसाहेबांचा फॉर्म भरल्यानंतर राणेसाहेबांचा विजय हा निश्चित आहे, कारण या ठिकाणी विनायक राऊतांनी जो काय दहा वर्षात केलेला प्रपोखंडाने अप अपोजिट फक्त भाषणं केलेली आहेत, त्यामुळे त्यांचा विरोध ह्या रॅलीमधूनच निश्चित होतो की त्यांचा पराजय हा शंभर टक्के आहे विनायक राऊतांचा आणि राणे साहेब एक नंबरच्या मतं घेऊन निवडून येतील.
चिपळूणच्याही भाजपचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमचं शक्ती प्रदर्शन असेल, प्रचार असेल आणि काय विश्वास व्यक्त कराल, महायुतीचा खासदार किती मताधिक्यानं निवडून येईल?
नक्कीच महायुतीचा खासदार इथे आज तुम्ही बघितला तर इतिहास आहे, आजपर्यंत जो खासदार निवडून येतो तो महायुतीचाच येतो आणि तसाच यावेळी सुद्धा महायुतीचाच खासदार निवडून येईल आणि लाखोच्या फरकाने, लाखोच्या लीडनी आमचा खासदार निवडून येईल. आज आम्ही चिपळूणपासून, चिपळूण असेल, खेड असेल, तिथपासून सर्व कार्यकर्ते पदाधिकारी इथे उपस्थित आलेलो आहोत आणि आज आपण ही भव्य रॅली पाहत असाल ती ही विजयाची मिरवणूक अशी त्या जशी होईल त्याप्रमाणेची ही रॅली आहे आणि आम्हाला खात्री आहे आणि आम्ही सर्व पदाधिकारी पुढचे ह्या अशा या प्रचंड उन्हामध्ये सुद्धा तळमळीने माननीय मोदीजींना अपेक्षित असलेला खासदार हा आम्ही निवडून निवडून देणार.
अबकी बार चारसो पार.
नक्कीच तुमचे जुने मित्र पक्षातले आताचे विद्यमान जे खासदार आहेत ते म्हणतायत की नारायण राणेंना उमेदवारी जाहीर झाली आणि आपल्याला देव पावला, काय भावना आहे तुमची?
कसं आहे हे आता विरोधक म्हणून त्यांना बोलावंच लागेल, पण त्यांना आपला पराभव दिसतोय म्हणूनच काय ते उद्या सात तारखेपर्यंत जे आपली काय हौस आहे ती भागवून घेत आहेत, पण आम्हाला खात्री आहे की नारायण राणे साहेब हेच खासदार निवडून येणार.
नक्कीच काहीतरी सांगतायत.
आता ते म्हणतायत की देव पावला म्हणून त्यांना दोन वर्ष दोन वेळा देव पावला आणि त्यांना दोन वेळा देवाने दर्शन दिलं, पण या वर्षी देवाला पण माहिती आहे विकास हा फक्त नारायण राणे साहेबांकडेच आहे, म्हणून देव हा साहेबांनाच आमच्या पावणार बस.
आणि चारशे मध्ये नारायण राणे असणार आमचे आताचे खासदार.
हा.
नक्कीच आपल्या सोबत राष्ट्रवादीचे आमदार सुद्धा आहेत.
मा महायुती अतिशय एकत्रितपणे नारायण राणेंचा विजयासाठी खूप चांगल्या पद्धतीने झटणार आहे आणि या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकद या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सर्वच जण लावणार आहोत आणि नारायण राणे साहेबांना प्रचंड मताने निवडून आणणार हा विश्वास आजच्या दिवशी व्यक्त करतो.
नक्कीच चिपळूण एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे, किती मताधिक्य त्या ठिकाणावरनं महायुतीच्या उमेदवार?
जास्त, माझ्यापेक्षा जास्त.
नक्कीच काका कुडाळकर साहेब, तुम्ही सोबत आहात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, तुम्ही प्रचाराची धुरा सांभाळणार आहात, काय सांगू इच्छिता विरोधकांकडनं जी गेल्या पंधरा वीस दिवस जी टीका होते त्याकडे तुम्ही कसं पाहता?
विरोधिका विरोधकांची टीका ही त्यांचं अवसान गळत चाललेल्याचं लक्षण आहे. कारण जो विजयी उमेदवार असतो तो सकारात्मक बोलतो, विरोधी पक्षाचा विरोधी उमेदवार हा नकारात्मक बोलत आहे. त्यांनी के कोणतंही काम केलं नाही आहे. विशेष करून सिंधुदुर्ग हा राणे साहेबांचा सिंधुदुर्ग म्हणून ओळखला जातो. राणे साहेबांनी पस्तीस वर्षात केलेलं काम जनतेसमोर आहे आणि त्यामुळे राणे साहेबांना यावेळी सिंधुदुर्गातील जनता बहुमत नाही विक्रमी मताधिक्य देणार आहे. आजपर्यंत कोणत्याही मत त्या तीनही मतदारसंघातले आकडे हे विक विक्रमी आकडे निघतील आणि फार मोठ्या म्हणजे जवळजवळ एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य हा सिंधुदुर्ग जिल्हा राणेसाहेबांच्या पारड्यात टाकल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणी राणेसाहेबांच्या जोडीला आमचे पालकमंत्री रवींद्र रवींद्रजी चव्हाण साहेब आहे आणि एकंदरच जी काय आजची परिस्थिती आहे ही मोदी सरकारांना पूरक आहे. मोदी सरकारांच्या परिवारात सर्वजण यायला इच्छुक आहे आणि त्यामुळे राणेसाहेबांचं कर्तृत्व, मोदी साहेबांची जादू आणि पालकमंत्र्यांचं काम या तिन्ही तीन त्रिसूत्रीवर आम्ही एक लाखपेक्षा जास्त मताधिक्य घेणार आहोत.
नक्कीच राष्ट्रवादीचे सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष अभिजित नाईक आपल्यासोबत आहेत. नाईक साहेब, काय सांगाल, महायुतीचा उमेदवाराचा अर्ज, नारायण राणे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी आपण रत्नागिरीमध्ये आलेला आहात, काय सांगाल?
ज्या पद्धतीने रत्नागिरी सिंधुदुर्गमधील जनता राणेसाहेबांना गेल्या तीस वर्षात ज्ञात आहे, तर ही राणेसाहेबांची उमेदवारी ही जिंकण्याची हमी आहे. त्यामुळे जास्त काय बोलू इच्छित नाही. राणेसाहेब दोन अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील एवढंच मी सांगतो.
आज महायुतीच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी तुम्ही इथे आलेला आहात.
खरं तर आज भारतीय जनता पार्टीच्या माझ्यासारख्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याचं वर्षानुवर्ष पाहिलेलं एक स्वप्न सत्यात उतरलं आहे. कमळ या चिन्हावरती आम्हाला आमच्या हक्काचा खासदार मिळणार आहे आणि याहूनपेक्षा मोठं म्हणजे भारतीय जनता पार्टीची जी आणि महायुतीची जी सर्व ताकद आहे त्या ताकदीमुळे आज हा सगळा पूर्ण जनसागर जर आपण बघितला तर माननीय राणेसाहेबांचा दोन लाखापेक्षा मोठ्या लीडने इथे विजय निश्चित मानला जाईल.
थेट बांद्यामधनं अनेक जण आले आहेत. काय सांगाल कल्याणकर साहेब, कशा पद्धतीनं विश्वास व्यक्त कराल विजयाचा?
विजय हा शंभर टक्के आहे. संदीपने आता सांगितल्याप्रमाणे कमळ निशाणी जी आहे ती आमच्यासारख्या का कार्यकर्त्यांसाठी खूप मोठी आहे आणि ती या कोकणच्या जनतेसाठी पण फार मोठी आहे. विजय हा निश्चित आहे आणि आजचा विजय हा साधारणपणे अडीच ते तीन लाखाच्या फरकाने आपला विजय होणार आहे.
काय सांगाल, अनेक कार्यकर्ते कणकवलीतनं पण आलेत महायुतीच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी.
आपण पाहिलं पाहिलं असाल की कार्यकर्त्यांमध्ये उत्साह, मतदारांमध्ये उत्साह आजचा पाहिल्यानंतर ज्याप्रमाणे आम्ही वारंवार सांगतोय की अडीच लाखाचं लीड सन्माननीय राणे साहेबांना मिळेल, त्याची प्रचिती आज आलेली आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करताना एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते प्रेमापोटी, राणे साहेबांच्या प्रेमापोटी आलेले आहेत. त्याच्यामुळे राणे साहेबांचं लीड शंभर टक्के अडीच लाखापेक्षाही जास्त असेल, या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो.
प्रत्येक जणच विश्वास व्यक्त करतोय की महायुतीचा खासदार हा मोठ्या मताधिक्याने निवडून येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.